एक गाव एक गणपती या संकल्पनेला सांगली जिल्ह्यातून उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला असून 79 गावांनी ही संकल्पना राबवली आहे. या गणेश मंडळांना पोलीस प्रशासनाकडून विशेष प्रोत्साहनपर पारितोषिक देण्यात येणार असून पोलीस अधीक्षकांनी नागरिक आणि पोलिसांचे कौतुक केले. सांगली जिल्ह्यातील सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील नावरसवाडी, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील रसुलवाडी, कुंडल पोलीस ठाणे हद्दीतील घोगाव, भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील भिलवडी स्टेशन, विटा पोलीस ठाणे हद्दीतील ऐनवाडी, पोसेवाडी, धोंडगेवाडी, जाखिनवाडी, ढोराळे, अडसरवाडी, भिवघाट, करंजे, हिवरे, कुसबावडे, ताडाचीवाडी, बाणूरगड, धोंडेवाडी, मोही, रामनगर, भडकेवाडी, सुलतानगादे, बेणापूर, भूड आणि कळंबी, आटपाडी पोलीस ठाणे हद्दीतील कामत, बोंबेवाडी, गोमेवाडी, मिटकी, घुलेवाडी, मासाळवाडी, मुडेवाडी, घरणिकी, कानकेत्रेवाडी, तनपुरेवाडी, आंबेवाडी, औटेवाडी, गुळेवाडी आणि कुरुंदवाडी, कडेगाव पोलीस ठाणे हद्दीतील येडे, एरणुसवाडी आणि तुपेवाडी, तासगाव पोलीस ठाणे हद्दीतील पाडळी आणि कचरेवाडी, चिंचणीवांगी पोलीस ठाणे हद्दीतील वाजेगाव आणि सोनसळ, इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीतील फारणेवाडी, शिराळा पोलीस ठाणे हद्दीतील आंबेवाडी, अस्वलेवाडी, बेलेवाडी, उपवळे आणि अंत्री बुद्रुक, कोकरूड पोलीस ठाणे हद्दीतील किनरेवाडी, मोहरे, खुंदलापूर आणि कदमवाडी, जत पोलीस ठाणे हद्दीतील गुगवाड, व्हसपेठ, मल्हाळ, साळमाळगेवाडी, अमृतवाडी आणि पाछापूर, कवठेमहांकाळ पोलीस ठाणे हद्दीतील ढालगाव, अग्रणधुळगाव, घाटनांद्रे, पिंपळवाडी, म्हैसाळेम, करलहट्टी, सराटी, वाघोली, चुडेखिंडी आणि गर्जेवाडी, उमदी पोलीस ठाणे हद्दीतील मोटेवाडी तुर्क, जालिहाळ, अंकलगी, जालिहाळ खुर्द, भिवर्गी, मायथळ आणि अंबाचीवाडी तसेच कासेगाव पोलीस ठाणे हद्दीतील धोत्रेवाडी अशा 79 गावांनी यावर्षी एक गाव योजनेत सहभाग नोंदवला. एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवणाऱ्या गावातील नागरिकांचे तसेच त्यासाठी प्रयत्न करणाऱ्या उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस ठाणे प्रभारी यांचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आभार व्यक्त केले असून गणेश मंडळांनी असे पर्यावरणपूरक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवावेत असे आवाहन केले.